हाय हॅलो नमस्कार, आपल्या युट्यूब चॅनल मी माया तुम्ही सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर फायनली रात्रीचे सात वाजलेले आहेत आणि अंधार पण पडलेला आहे आणि आम्ही बसलेलो आहोत गॅलरीमध्ये आमच्या बाळाला घेऊन. आमचं बाळ बाळ खेळत आहे. आमच्या बाळाला जायचे तिकडं, आम्हाला जिथं नको वाटते तिकडं जाते आमचं बाळ.
कुठे भागलाय तू? हा,
ए गोलू इकडं बघ.
happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday to you, happy birthday to you. या तिकडेच जायचं आता.
आणि तिचे पप्पा आता नाईटला जाणार आहेत ड्युटीला, तर तिला सांभाळून पप्पाचे ते नोदा गेरा झालेले आहेत, कारण खूप वेळ झाला त्यांच्याजवळ आहे. मी आता वड्याची भाजी केलेली आहे, तर शिजत आहे. चला म्हणलं थोड्या वेळ ह्यांच्याजवळ येऊन बसाव.
बरं,
तर माझ्या गोलूला खोका लागलाय थोडंसं, त्याच्यामुळे तिला खोक्याचं औषध पण पाजले. तर लेकरं लहान आले येतेच जाते येतेच जातेत, पण आम्ही इथेच असतो आमच्या बाळाला घेऊन. गोलू इकडे बघ बघ आमच्या गोलूला चपलासोबत खेळायचं असतंय, कसं खेळायचं असतंय.
हे तुझं नाही बरोबर. धर धर
आम्हाला तिच्या मागं लगेच पळावं लागत, ती एका जागेवर थांबतच नाही.
धर.
बघा चिमटा लावलाय मी डोक्याला. वा गजब ती वेजती आहे. मी डोक्याला मग हेअरस्टाईल केली होती वेगळीशी, आता काय नाही गाऊन वगैरे वेअर केला आणि केस असे लावले, हे काही काढलं नाही.
आली बघ ते, आली बघ, आली बघ.
तर ते लहान मुलगा म्हणते ओ my God माझं बाळ आहे माझ्याकडं पडन नाही माय, तू पण पडशील रे बा, त्याला आवरायची
आणा आणा आणा.
असं भी वाटतंय वाटतंय लहान लेकरला ती आवरायची नाही, अचानक पडल म्हणून बाहेरच्या तिकडे जाती या.
चल तिकडं, चल चल तिकडं.
तर ती मला म्हणते तुम्ही डोक्याला चिमटे का लावलेत, कपडे लावणार का तसे चिमटे, आता काय बनावं. मला काढून टाकावं लागेल लहान लेकरसारखं वाटायला काय की, कारण आता गाऊनवर हे बरोबर वाटत नाही. मग जरा जीन्सवर टॉप वगैरे वेअर केलं तर जरा केलं तर त्याच्यामुळे भारी वाटत होतं, आता वाटत नाही, ते काढून टाकते मी. माझ्या लेकीसाठी घेतलं तर पण माझ्या बा बाळाला तेवढे केसच नाहीत, त्यामुळं हे ठेवून ठेवून चला म्हणलं मीच यूज करावं म्हणून केलं. बाहेर आहेत खाली जाण्यासाठी आणि माझं बाळ धावत पळत तिथंच येते, वाटते इथून पडायची भीती वाटते आम्हाला, म्हणून आम्ही इथंच. आणि ते एका जागेवर काय थांबत नाही, आम्हाला वाटते कुठं जाऊ ना चपलापाशी ह्याच्यापाशी, तर ती तिथंच जाते. तिच्या पप्पाला कर म्हणा गेलं ती खोकायली म्हणून त्याला वाटायला तिनं काय गिळलं का काय रे.
पडशील पडशील पडशील.
तिला आता खोक्याचं औषध पाजले. ते खूप जास्त तिची केअर करतात, घाबरतात लवकरच. तर म्हणलं तसं काही गिळलं नसेल म्हणलं.
ते चप्पल तिकडं, ते बाथरूमचं चप्पल तिकडे ठेव.
हा हो हो
बाथरूमचं रे ते राहू दे.
बरं ठीक आहे.
तर चला तुम्ही जेवण करून घ्या. आता मी गोलला इथे चालतो, तुम्हाला दाखवते मी भाजी काय केली. वड्याची भाजी केलेली आहे. आहोंना जायचे ड्युटीला नऊ वाजता, आता सात वाजलेले आहे. तर शिजली फायनली वड्याची भाजी, मगाशी टाकली होती, खूप दिवसानंतर केली. छान झणझण झालेली आहे, पाहू शकताय कसली भारी दिसत आहे भाजी. नंतर बेसन पीठ हे गार केल्यानंतर ना भाजी आळून येते. पाहू शकताय किती छान झालेली. कोथिंबीर काही जास्त नव्हती, अशी टाकलेली आहे मला थोडीशी आहे एवढं. अशी कोथिंबीर टाकून देते आणि ह्याच्यावर झाकून ठेवते पाच मिनिटं, नंतर खायची. त्याचा टेस्ट एवढा भारी येतो ना, बापरे. झाकून ठेवलेली आहे.
चल ये, चल गेले, चल.
बघा माझं बाळ चल घरी म्हणलं की कसं येईल रूम मध्ये, एवढं तर हुशार झाले. <laughs> चल घरी म्हणलं की चल ते येईल.
चला चला चला
बघा माझं बाळ कसं रांगत येईल.
चला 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 चला, मी पण येलो.
हा गोल इकडे चल चल बाळा, तुला भूक लागली का?
चला
चल चल, पप्पा काय म्हणाले तर रूम मध्ये चला चला मग चला रूम मध्ये.
चल चला चला चला, उशीर झालाय आता, अंधार झालाय बाहेर. तिथं अडवलं तर लगेच जाते ती.
<laughs> उलट करते जरा, रिफ्लेक्शन उलट असते आमचं. अरे बापले, चला.
पडता सोला.
हे बघा माझं बाळ झोपता झोप नाही. दुपारी किती वाजता झोपली होती? साडे अकराला काहीतरी झोपली आणि दीडला उठली. मग दुपारच्या दीडला उठलेली आहे तेव्हापासून ते आणखी झोपलेली नाही. आता किती आठ वाजत आहेत, म्हणजे वाजले असतील आता आठ. तर आम्ही किती झोपायचा प्रयत्न करायला, माझं बाळ काय झोपा नाही, तिला फक्त खेळायचे आणि खेळायचे आणि खेळायचे. इकडं उड्या मारायली, तिकडं उड्या मारायली, तिकडं जाऊन म्हणलं तिकडंच तिला जायचं असते. माझ्या गोलला मग इथं पप्पी घेऊन कसं केलं बाबा बाळानं गालाला, <laughs> आहे का ना बाळा? अगं घे इकडल्या गालाची घे. तर तिला माझं बाळ आज पडलंय बेडवरून खाली, बर तरी गादी होती त्याच्यावर पडलंय, नसता लय अवघड होतं. तिला जिथं जाऊन म्हणलं ना माझ्या बाळाला तिथंच खेळायचं असते, तिथे कडीला जाऊन त्याला उभा धरून थांबती, मग तिथून पडली ती अचानक. लक्ष असते आमचं तरी पडली ती तेवढ्या ह्याच्यातून. आणि इकडे झोपले आहेत माझे मिस्टर, थोड्या वेळ आराम करणार आहेत, ड्युटीला जायचे त्यांना, त्याच्यामुळे मी घेतले गुल्ले इकडं. आहे का ना बाळा? उठ फॅमिलीला गुड नाईट म्हण बरं, मी पण झोपते म्हणा, तुम्ही झोपा म्हण बरं. जेवण करून घेतले आधी, आहोंना म्हणलं तुम्ही जेवण करून घ्या, मी गोलूला घेते. पुन्हा मग त्यांनी जेवण केलं, पुन्हा त्यांनी गोलूला घेतलं, पुन्हा मी जेवण केलं. अशी आमची बारी असते जेवायची. बाळ नुसतं खेळून खेळून अंगावर खेळून खेळून पुन्हा दमून दमून झोपते, उड्या मारू मारू उड्या मारू मारू.
कसं उभा टाकायले बघा, थोडं भेट नाही माझं बाळ. कसं उभा टाकायला ना लगे बसते. तर ना आता आहो गेलेले आहेत ड्युटीला आणि गोलू पण झोपलेली आहे, ते जायच्या अगोदरच झोपली. बापरे, हा माझ्या बाळाला थोडा आवाज जमत नाही, उठते काय की थोडंसं फीड करावं लागेल, ती झोपून जाईल लगेच. आहो गेलेले आहे ड्युटीला आणि माझं चाललंय की गॅस क म्हणजे किचन काउंटर आहे ना, खूप म्हणजे असं घाण झाले, चिवट चिवट स्वयंपाक वगैरे करून. तर दोन तीन दिवसापासून माझं चाललंय की ते घासून वगैरे काढावं, पण टाईमच तसं भेटत नाही. तर माझं आता चाललंय की आता गोलू झोपली का बघा माझ्याकडे पाहिजे, हिला झोपी घालावं लागेल आणि नंतर मला ते क्लीन करून घ्यायचं आहे, घासून घ्यायचं आहे. भांडे पण आहे तसे घासायला, पण बघते अगोदर गॅस वगैरे किचन काउंटर आहे ना ते घासून घेते. आणि हे टॉप वेअर करायचं कारण काय, गाऊनवर अचानकच पाणी सांडले, नळ चालू करायला गेलो ते नळ पूर्ण माझ्याच अंगावर चालू झाला, त्याच्यामुळं गाऊन ते सुकायला टाकलंय. आणि चला माझ्या बाळाला झोपी घालते. असं माझा गाऊन भिजलेला आहे, ते सुकायला ठेवलाय. अरे बाळा कशी जाग येते तुला लगेच, झोपायचंच ना, चल ग मला चल बरं ना. तर ना तुम्हाला वाटत असेल मी बाळाला झोपवल्यानंतर लगेच गॅस वगैरे घासून घेतला काय की, तसं नाही. तिला झोपवण्याच्या नादात मला पण झोप लागली होती. मी आणि पहाटे चार वाजता उठून मी गॅस ही स्टाईल वगैरे सगळं घासून घेतलेलं आहे. आणि भांडे घासायच्या वेळेस पहाटे चारला माझं बाळ उठलं, लिटरली मला तिला घेऊन बसावं लागलं. आणि ती एवढी फ्रेशमध्ये उठली होती ना, झोपायचं नावच घेईना, एवढी खेळू लागली खूप जास्त. आणि मला समाधान ह्या गोष्टीचं वाटत होतं की चला जाऊ द्या म्हणून मी गॅस वगैरे तरी घासून घेतला, कारण का दोन तीन दिवसापासून मी म्हणत होते गॅस वगैरे घासायचा, पण माझं होतं असंच होत होतं, मला घासायला टाइमच भेटत नव्हता. तर ना आता सकाळ झालेली आहे, सात वाजलेले आहेत आता. तर रात्री जे मला गॅस घासायचा होता, रात्री मी दहा वाजता म्हटलं होतं, पण तुम्ही बघितलंच माझं बाळ उठलं आणि तिला फीड करत करत मलाच झोप लागली तशीच. मग नंतर मला जाग आली, म्हणलं पहाटे चार वाजता उठले मी आणि म्हणलं गॅस वगैरे घासून घ्यावं, म्हणलं बाळ झोपले तोवर. आणि मग गॅस वगैरे घेतला घासून, मग भांडे घासायचे होते माझे. तर भांडे घासायच्या वेळेस गोल उठली, अशी उठली की डायरेक्ट फ्रेशमध्ये खेळायलाच लागली. <laughs> बापरे बोले आता तर काही झोपतच नाही. पण एक दीड तास जागी राहिली. मग काय तिच्या जवळच बसावं लागलं. मग डबल तिला फीड कर कर पुन्हा नंतर मला डबल झोप लागली. पण आहोच आले ड्युटीहून सहा वाजता सकाळी येते ते. मग हातपाय धुवा, गरम पाणी वगैरे केलं आणि ते फ्रेश म्हणले थोडंसं अंग टाकतो म्हणले, ते टाकले. आणि लगेच मग म्हणलं आता मी भांडे वगैरे घासावं म्हणलं की लगेच गोल उठली.
तिला लगेच कळते तिचे पप्पा आलेले. मग हे अशी काम माझे पेंडिंग राहते. मग त्यांना ती तोवर झोप लागली होती, तर मग त्यांना म्हणलं तुम्ही झोपा तोपर्यंत. तर मग ते झोपले होते. मग तोवरच मी अशीच गोरूजवळ बसून होते, कारण तिथं काही झोपायचं नाव घेणं, तिचा टाइम झाला, ते लवकरच उठते सकाळी. तर मग माझं आता भांडे पेंडिंग आहेत, तर काय नाही आता हरकत नाही, भांडे वगैरे आता घासून घेते. अशी दिवसाची सुरुवात होणार आहे माझी इथून पुढे. तर मग आता जे माझा ब्लॉग जे कंटिन्यू आहे तर त्याचा म्हणलं एंड करावा. तर तुमचं बी लहान बाळ आहे का? ज्या घरी लहान बाळ आहेत ना आणि त्यांना सांभाळायला कुणीच नाही, कपल त्याची ते फक्त नवरा बायको सांभाळतात का बाळांना, त्यांचे हे असेच हाल असतील. ज्या नवीन आया झालेल्या आहेत त्यांना हे रिलेट करतील ह्या व्हिडिओशी. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. तुमची काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा, आनंदी राहा.